नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भूसंपादनासंदर्भात थेट शेतकऱ्यांना आर्थिक लाभ देणाऱ्या तेरा अधिनियमांची अंमलबजावणी आजपासून सुरू. भूसंपादनासंदर्भातल्या भूमिकेमुळे काँग्रेसचाच विकासविरोधी चेहरा जनतेसमोर उघड, नितीन गडकरी. प्रशासन आणि गणेशोत्सव मंडळादरम्यान अधिकाधिक सहकार्य आणि समन्वय राखण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सूचना. दीक्षाभूमी स्मारकाला पर्यटन स्थळ म्हणून अ दर्जा मिळवून देण्यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणार, चंद्रशेखर बावनकुळे. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर रोजगार हमी योजनेतून पांदण रस्ते, शाळा, रुग्णालयाची कामं पूर्ण करण्याचा निर्णय सरकार आठवडाभरात घेणार, पंकजा मुंडे. कोलंबोच्या अखेरच्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारताचं श्रीलंकेसमोर विजयासाठी तीनशे शहाऐंशी धावांचं लक्ष्य, श्रीलंकेच्या तीन बाद सदुसष्ट धावा. आणि आसाममध्ये पूरस्थिती, चौदा जिल्ह्यातले साडेचार लाख लोक पुराच्या विळख्यात. पाहूया सविस्तर वृत्त. भूसंपादन अध्यादेशाची मुदत आज संपत असून तांत्रिकदृष्ट्या मुदत पुन्हा वाढवणं शक्य नसल्यामुळे शेतकऱ्यांना थेट आर्थिक लाभ देऊ शकणाऱ्या तेरा कायद्यांना केंद्रीय नियमांतर्गत आणून आजपासून ते अंमलात येत आहेत. या तेरा नवीन अधिनियमांच्या समावेशामुळे राज्य सरकारांनीही भूसंपादन केल्यास शेतकऱ्यांना तातडीनं नुकसान भरपाई द्यावी, या प्रक्रियेत संपूर्ण पारदर्शकता असावी आणि प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनाचं काम कोणत्याही अडथळ्याशिवाय केलं जावं याची हमी आता मिळणार आहे. भूसंपादन कायद्यामध्ये समाविष्ट केलेल्या तेरा केंद्रीय नियमांमध्ये प्राचीन स्मारकं आणि पुरातत्व कायदा, अण्वस्त्र ऊर्जा कायदा, मेट्रो रेल्वेसाठीचा बांधकाम कायदा तसंच राष्ट्रीय महामार्ग निर्मितीचा एकोणीसशे छप्पन्नचा कायदा आणि एकोणीसशे एकोणनव्वदचा लोहमार्ग कायदा या महत्त्वाच्या अधिनियमांचा समावेश आहे. भूसंपादन कायदा सुधारणा करणारे तीन अध्यादेश सरकारनं गेल्या वर्षी काढले होते. आता आणखी अध्यादेश काढता येत नसल्यामुळे तो रद्द होऊ देण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. सीमेपलीकडून होणारी घुसखोरी आणि दहशतवाद पाकिस्ताननं थांबवावा अशा शब्दात केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी पाकिस्तानला इशारा दिला आहे. सीमेवर पाकिस्तानी सैन्याकडून चालू असलेल्या कुरबुरी थांबवून सुरक्षेची हमी मिळेपर्यंत पाकिस्तानबरोबर चर्चा सुरू करणं अशक्य आहे असंही त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. उत्तर प्रदेशात सशस्त्र सीमा दलाच्या इमारतीचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सरकार शेतकरी विरोधी आहे असं वारंवार भासवणाऱ्या काँग्रेसचा विकास विरोधी चेहरा पंतप्रधानांनी काल भूसंपादनाबाबतचा वटहुकूम पुन्हा काढता येणार नाही असं जाहीर केल्यामुळे आता जनतेसमोर उघड झाला असल्याची टीका केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केली आहे. ते आज मुंबईत पीटीआयशी बोलत होते. भूसंपादन विधेयकावरील चर्चेवर काँग्रेसनं सतत बहिष्कार घातला, त्यामुळे त्यांचा पवित्रा शेतकरी विरोधीच असल्याचंही गडकरी म्हणाले. शेतकऱ्यांना फायदा होत असेल अशा सर्व सूचनांवर सरकार गांभीर्याने विचार करेल असं आश्वासनही गडकरी यांनी यावेळी दिलं. रामायण महाकाव्यावर आधारित रामचरितमानस या आकाशवाणीची निर्मिती असलेल्या कार्यक्रमाच्या डिजिटल ध्वनिमुद्रणाचं प्रकाशन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी दिल्ली इथं झालं. जागतिक स्तरावर श्रोत्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आकाशवाणीचा हा मोठा प्रयत्न आहे. आकाशवाणीचा आवाका व्यापक असून इतरांसाठी तो एक प्रेरणास्रोत आहे असे उद्गार पंतप्रधानांनी यावेळी काढले. रामचरितमानसचं डिजिटल रूपांतरण करण्यासाठी गेली अनेक वर्ष काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचंही त्यांनी अभिनंदन केलं. इंटरनेटच्या माध्यमातून रामचरितमानस जगाच्या कानाकोपऱ्यातल्या श्रोत्यांपर्यंत पोहोचेल असा विश्वास केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अरुण जेटली यांनी यावेळी व्यक्त केला. जैन समाजाच्या संथारा या व्रताला अवैध ठरवण्याच्या राजस्थान उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयानं आज स्थगिती दिली. राजस्थान उच्च न्यायालयाच्या निर्णयाला जैन समाज संघटनांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. जीवनाची इतिकर्तव्यता पूर्ण झाल्यानंतर प्रायोपवेशनाच्या मार्गानं शांतपणे जीवनाची इतिश्री करण्याचं संथारा हे व्रत जैन समाजात अनेक शतकांपासून चालू आहे. मात्र ही आत्मघाताची कृती असल्याचा निर्णय देऊन राजस्थान उच्च न्यायालयानं ते अवैध ठरवलं होतं. उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आज सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे. गणेशोत्सव शांततेत आणि उत्साहात पार पाडण्यासाठी प्रशासन आणि सार्वजनिक गणेशोत्सव समितीनं अधिकाधिक सहकार्य आणि योग्य समन्वयानं काम करावं अशी सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. गणेशोत्सवाच्या काळातल्या सर्व महत्त्वपूर्ण घटकांच्या पूर्वतयारीची आढावा बैठक आज मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झाली, त्यावेळी ते बोलत होते. त्यादृष्टीनं रस्त्यांची दुरुस्ती, वीज जोडण्या, नियम, परवानग्या तसंच कायदा आणि सुव्यवस्था स्थितीचा आढावा मुख्यमंत्र्यांनी घेतला. गणेशोत्सव काळात गिरगाव चौपाटीवर अठरा सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येणार आहेत अशी माहितीही त्यांनी दिली. गणेशोत्सवासंदर्भात मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या परवानग्यांच्या आधारेच मुंबई महानगरपालिकेनं नियोजन करावं अशी सूचनाही मुख्यमंत्र्यांनी केली. गणपती विसर्जनामुळे जलप्रदूषण होऊ नये म्हणून योग्य ती खबरदारी घ्यावी असंही मुख्यमंत्री म्हणाले. मुंबईतल्या रस्त्यांवरचे खड्डे गणेशोत्सवापूर्वी बुजवण्याबाबत महानगरपालिकेनं कार्यवाही करावी असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या काळात साथीच्या रोगांचा फैलाव होऊ नये यासाठी जनजागृती करण्याबरोबरच औषधांचा पुरेसा साठा ठेवावा असे निर्देशही त्यांनी दिले. या बैठकीला शिक्षण मंत्री विनोद तावडे, पर्यावरण मंत्री रामदास कदम, सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे तसंच महानगरपालिका पर्यावरणविषयक तज्ज्ञ मंडळी आणि गणेश मंडळांचे प्रतिनिधीही उपस्थित होते.
नागपूर इथल्या दीक्षाभूमी आणि ड्रॅगन पॅलेस या स्थळांना अवर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा मिळवण्यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला जाईल असं आश्वासन नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलं आहे. नागपूर जिल्हा नियोजन समितीची सभा आज बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्यावेळी त्यांनी ही ग्वाही दिली. विभाग प्रमुखांनी जिल्हा नियोजन समितीचा अखर्चित निधी एकतीस मार्च दोन हजार सोळापर्यंत खर्च करावा, अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची भरपाई लवकरात लवकर द्यावी अशा सूचना बावनकुळे यांनी संबंधितांना यावेळी दिल्या. गंभीर दुष्काळाचं संधीत रूपांतर करण्यासाठी रोजगार हमी योजनेतून पांदण रस्ते, गावातल्या स्मशानभूमीकडे जाणारे रस्ते, शाळा रुग्णालयाची कामं पूर्ण करण्याचा सरकारचा विचार आहे. या संदर्भात येत्या आठवडाभरात निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती लातूरच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी आज लातूर इथं दिली. जिल्हा नियोजन आणि विकास मंडळाच्या बैठकीनंतर त्या पत्रकारांशी बोलत होत्या. दुष्काळ निर्मूलनाची तयारी सरकारनं जलशिवार योजनेची कामं करून केली आहेत, परंतु पाऊस अजिबातच पडला नाही, त्यामुळे नागरिकांनी पाण्याचा वापर काटकसरीनं करावा असं आवाहन मुंडे यांनी केलं. चारा छावणीसाठी लातूर जिल्ह्यातच कमी प्रतिसाद मिळत आहे. चाऱ्याचे भावही टंचाईमुळे वाढले आहेत, तरीही वाढीव भावाप्रमाणे अनुदानात काही वाढ करता येईल का याचा विचार केला जाईल असं आश्वासनही पंकजा मुंडे यांनी यावेळी दिलं. भूसंपादन विधेयकाबाबत केंद्र सरकारनं घेतलेली माघार हे काँग्रेसचं यश असल्याचं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी म्हटलं आहे. भूसंपादन अध्यादेश पुन्हा काढणार नाही या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वक्तव्याच्या पार्श्वभूमीवर ते आज मुंबईत वार्ताहर परिषदेत बोलत होते. आदिवासींच्या जमिनीचं संरक्षण व्हावं, त्यांची लुबाडणूक होऊ नये हे भूसंपादन कायद्याचं उद्दिष्ट होतं, मात्र सध्या परिस्थिती विपरीत दिसत आहे असंही चव्हाण म्हणाले. हे सरकार मुठभर व्यापारी आणि बांधकाम व्यावसायिकांसाठी आहे का असा प्रश्न निर्माण होत असून शेतकऱ्यांमध्ये सरकारच्या विरोधात असंतोष दिसत असल्याचा आरोपही त्यांनी केला. राज्यात गेल्या डिसेंबर महिन्यात गारपीट आणि वादळाचा तडाखा बसून शेतकऱ्यांचं वारेमाप नुकसान झालं. त्यानंतर केंद्रीय कृषीमंत्री राधामोहन सिंग राज्याच्या दौऱ्यावर येऊन गेले. तसंच मराठवाडा आणि विदर्भातल्या दुष्काळी परिस्थितीची पाहणी करण्याकरता केंद्रीय पथकही दौऱ्यावर आलं होतं. मात्र या दौऱ्यांचं फलित काय असा सवालही त्यांनी केला. सरकारने केवळ घोषणा न करता तातडीनं निर्णय घ्यावेत असे अशोक चव्हाण म्हणाले. मराठवाड्यात एकही चारा छावणी सुरू झाली नसल्याचं सांगत आवश्यक आहे तिथं प्रत्येक ठिकाणी चारा छावण्या सुरू कराव्यात असंही चव्हाण यांनी यावेळी सांगितलं. शीना बोरा हत्याप्रकरणी शीनाची आई इंद्राणी मुखर्जीसह तिघा आरोपींना मुंबई महानगर न्यायालयानं पाच सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश आज दिले. इंद्राणीबरोबरच संजीव खन्ना, गाडीचा चालक श्याम राय यांच्या पोलीस कोठडीत वाढ करण्यात आली आहे. शीनाच्या हत्येबरोबर मिखाईलच्या खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हाही दाखल झाला आहे. मुंबई महानगर न्यायदंडाधिकारी एस एम चांदगडे यांच्यासमोर आज दुपारी तिघा संशयित आरोपींना उभं करण्यात आलं. या तिघांनाही पाच सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
बुलढाणा जिल्ह्यातल्या मलकापूर इथं आज महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्या हस्ते अपंगांना आवश्यक साहित्याचं वाटप करण्यात आलं. सामाजिक न्याय विभागानं या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी अपंग रुग्णांना तीन चाकी सायकल, श्रवणयंत्र, कुबड्या तसंच इतर साहित्यही वितरित करण्यात आलं. या योजनेचा लाभ सुमारे चार हजार अपंगांनी घेतला. खासदार रक्षा खडसे आणि आमदार चैनसुख संचेतीही कार्यक्रमाला उपस्थित होते. लाडक्या गणरायाच्या आगमनाची तयारी सगळीकडे जोरात सुरू असून सोलापुरातले चांदीचे दागिने बनवणारे कलाकार गणपतीसाठी वेगवेगळे दागिने बनवण्यात व्यस्त आहेत. महाराष्ट्रासह कर्नाटक, तेलंगणामधील अनेक गणेश मंडळांकडून गणेश मूर्तीसाठी चांदीचे दागिने सोलापूरच्या कलाकारांकडून करून घेतले जातात. यामध्ये मुकुट, प्रभावळ, आशीर्वादाचा हात, मोदक, हार अशा आभूषणांचा समावेश आहे. यंदा दुष्काळ सदृश परिस्थिती असल्यामुळे मंडळांचा उत्साह थोडा कमी असून चांदीचे भावही अस्थिर असल्याचं कलाकारांनी सांगितलं. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात आज कपात करण्यात आली आहे. पेट्रोल प्रति लिटर दोन रुपयांनी स्वस्त झालं असून डिझेलचा दर लिटरमागे पन्नास पैशांनी कमी झाला आहे. नवे दर आज मध्यरात्रीपासून लागू होणार आहे. क्रिकेट. भारतीय क्रिकेट संघाला तब्बल बावीस वर्षांनी श्रीलंकेच्या भूमीवर कसोटी मालिका जिंकण्याची संधी आहे. मालिकेतल्या तिसऱ्या आणि अखेरच्या सामन्यात आज चौथ्या दिवशी भारतानं श्रीलंकेसमोर विजयासाठी तीनशे शहाऐंशी धावांचं लक्ष्य ठेवलं आणि त्यानंतर श्रीलंकेची अवस्था तीन बाद सदुसष्ट अशी दयनीय केली. कालच्या तीन बाद एकवीस अशा नाजूक स्थितीतून सावरत भारतानं आज आपल्या दुसऱ्या डावात दोनशे चौऱ्याहत्तर धावांपर्यंत मजल मारली. आर अश्विनच्या अठ्ठावन्न, रोहित शर्माच्या पन्नास, स्टुअर्ट बिन्नीच्या एकोणपन्नास, अमित मिश्राच्या एकोणचाळीस, नमन ओझाच्या पस्तीस धावांच्या जोरावर भारत श्रीलंकेसमोर विजयासाठी चांगलं आव्हान ठेवू शकला. तर धम्मिका प्रसाद आणि नुवन प्रदीपनं श्रीलंकेसाठी सुरेख कामगिरी केली. उद्या सामन्याचा शेवटचा पाचवा दिवस आहे. या कोलंबो कसोटीत भारत ऐतिहासिक विजय मिळवणार का याकडे सर्वांचंच लक्ष आहे. हवामान. आसाममध्ये निर्माण झालेल्या पूरस्थितीमुळे जनजीवन विस्कळीत झालं असून इथं चिंतेची परिस्थिती निर्माण झाली आहे. या राज्यातल्या चौदा जिल्ह्यांमधल्या साडेचार लाख लोकांवर या पुराचा फटका बसला असून यातल्या एकोणीस हजार नागरिकांनी शिबिरात आसरा घेतला असल्याची माहिती आसामच्या आपत्ती व्यवस्थापनानं दिली आहे. त्र्याण्णव हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं आहे. पुराची परिस्थिती लक्षात घेता प्रशासनानं शाळा बंद ठेवल्या आहेत. राज्यात येत्या छत्तीस तासात कोकणात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल एकतीस, किमान चोवीस, नागपूर तेहतीस पंचवीस, पुणे तीस एकवीस, औरंगाबाद एकतीस तेवीस, नाशिक अठ्ठावीस बावीस, कोल्हापूर एकोणतीस एकवीस, रत्नागिरी तीस तेवीस, सोलापूर पस्तीस तेवीस आणि अमरावती कमाल एकोणतीस तर किमान तेवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भूसंपादनासंदर्भात थेट शेतकऱ्यांना आर्थिक लाभ देणाऱ्या तेरा अधिनियमांची अंमलबजावणी आजपासून सुरू. भूसंपादनासंदर्भातल्या भूमिकेमुळे काँग्रेसचाच विकासविरोधी चेहरा जनतेसमोर उघड, नितीन गडकरी. प्रशासन आणि गणेशोत्सव मंडळादरम्यान अधिकाधिक सहकार्य आणि समन्वय राखण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सूचना. दीक्षाभूमी स्मारकाला पर्यटन स्थळ म्हणून अ दर्जा मिळवून देण्यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणार, चंद्रशेखर बावनकुळे. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर रोजगार हमी योजनेतून पांदण रस्ते, शाळा, रुग्णालयाची कामं पूर्ण करण्याचा निर्णय सरकार आठवडाभरात घेणार, पंकजा मुंडे. कोलंबोच्या अखेरच्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारताचं श्रीलंकेसमोर विजयासाठी तीनशे शहाऐंशी धावांचं लक्ष्य, श्रीलंकेच्या तीन बाद सदुसष्ट धावा. आणि आसाममध्ये पूरस्थिती, चौदा जिल्ह्यातले साडेचार लाख लोक पुराच्या विळख्यात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुरेसं भांडवली पाठबळ नसलं तरी भरपूर आत्मविश्वास असलेले आणि दैनंदिन जगण्यातल्या गरजा हेरून त्याचं उद्योगात रूपांतर करू इच्छिणारे अनेक नवउद्योजक देशात आहेत. त्यांना गरज आहे प्रोत्साहन आणि पाठबळाची. पंतप्रधानांचा स्टार्टअप इंडिया उपक्रम अशाच कल्पक उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी सुरू करण्यात आला आहे. उद्योजकतेच्या रूढ चौकटीपलीकडे जाऊन नवक्षितिज धुंडाळणाऱ्या उद्योजकांना बळ देणाऱ्या या उपक्रमाविषयी अधिक जाणून घेऊया आजच्या साडेनऊच्या बातमीपत्रात ज्येष्ठ आर्थिक विश्लेषक नितीन पोद्दार यांच्याकडून. त्या पुन्हा भेटूया आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.